फलके, शिक्षण विस्तार अधिकारी, पिंपळगाव बीट. गटात दोन वर्षापासून आली आहे. आज येऊ उद्या येऊ, पण निमित्त मात्र काही नव्हतं निघत, त्याच्यामुळे माझ्या कार्यक्षेत्रातनं या कार्यक्षेत्रात यायला मिळत नव्हतं. आणि आज मी स्वतःला धन्य मानते की मला या निमित्ताने या शाळेला खास मनात असून जी भेट द्यायची होती ती भेट द्यायला मिळाली. परंतु प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणं आणि कानाने ऐकणं यात चार बोटाचं अंतर हे हे खरंच आहे. इथे येऊन मी डोळ्यांनी पाहिलं तेव्हा मी स्वतः इतकी भारावून गेली की मला इतका वेळ झाला आहे तरी पण निघावंसं ना वाटे. तर मुलं आणि शिक्षक ही इतकी रममाण होत असतील. शैक्षणिक प्रगतीने पाहिलं तर मुलंही प्रगत आहेत, शिक्षक अभ्यासू आहेत, मेहनती आहेत आणि त्यांनी स्वतः स्वकष्टाने कुठलाही जास्तीचा फंड नसताना, कुठलं शासकीय अनुदान नसताना समाज सहभाग चांगला मिळवला आहे आणि स्वतःच्या श्रमातूनच बऱ्याचशा कृती उपक्रम राबवलेले आहेत. खूपच सुंदर शाळा आहे. अगदीच की जी I S O झाली आहे आणि जे ड्रीम स्कूल म्हणून फांगदर स्कूल आहे तर ते खरंच ड्रीम स्कूल आहे. कालच्याच याला मी वाचलं होतं व्हॉट्सअपला की अगदी वाचनकट्टा, पण मला असं जाणवलं इथे आल्यावर की तो नुसताच वाचनकट्टा नाहीये, तर तो निसर्ग वाचनकट्टा आहे. म्हणून जरूर निसर्ग वाचन कट्टा हा पुढे चांगला इतर शाळांमध्येही डेव्हलप होईल, वाचनकट्टा म्हणून का होईना. इथे सुदैवाने नैसर्गिक परिसर लाभलेला आहे आणि त्याचा माझ्या ह्या सुज्ञ शिक्षकांनी चांगला उपयोग करून घेतलेला आहे. विद्यार्थी पाहता पाहिले तर म्हणजे सगळ्या थरातून येत आहेत, बऱ्याच लांबून मुलं चालत येत आहेत आणि अशा त्यांच्या श्रमाचा सगळा भाग विचारात घेऊन माझे दोन्ही शिक्षक अगदी कार्यरत आहेत, मुलांना पुरेपूर देत आहेत आणि खरंच ही माझी शाळा प्रगत शाळा आहे. धन्यवाद सर.